हा आहे उर्ध्व कुंडलिका प्रकल्प. या प्रकल्पाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या शेतीला भरपूर पाणी मिळावं यासाठी प्रार्थना करत होते वरुण राजाकडे की आमच्या या भागात पाऊस पडू दे आणि हे उर्ध्व कुंडलिका धरण भरू दे. पाऊस पडत नसल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना हे धरण कधी भरल असं वाटत होतं. गेल्या वर्षी देखील या धरणातलं पाणी अत्यंत कमी प्रमाणात होतं आणि या वर्षी तर पूर्ण धरण तळाला गेलं होतं. शेतकरी प्रतीक्षेत होता की मोठा पाऊस पडेल आणि हे उर्ध्व कुंडलिका धरण भरल. पावसाने हजेरी लावली आणि बघता बघता हे आज धरण भरलेलं आहे. निश्चितच या भागातील शेतकरी आनंदी झाला असला तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटलेला आहे. या भागातील शेतकरी निश्चितच आनंदी आहे. हे धरण उभारणीसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांना या भागातील शेतकरी आभार व्यक्त करत आहे.